जय भीम, जय लहुजी, जय संविधान, जय शिवराय. आज दिनांक पंचवीस बा मार्च दोन हजार पंचवीस रोजी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या अर्धाकृती पुतळ्याचा अवमान आणि विटंबना नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांनी आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांनी केली. हे कागद सांगतायत, हे मी सांगत नाहीये. आणि कागद सांगतायत, कागदोपत्री जे काही घडलंय दिसतंय त्यानुसार आम्ही काही मागणी करतोय. आणि मागचे दोन वेळा निवेदन कलेक्टर साहेबांना दिलंय. कलेक्टर साहेब म्हणाले चौकशी करतो आणि त्यातली माहिती घेऊन कारवाई करतो असं बोलले होते. आज वीस दिवस होऊन मी प्रसिद्ध झाली होती. संबंधित व्यक्तींनी त्यावेळेस ठेकेदार काम करत नाही म्हणून ती बातमी प्रसिद्ध केली होती. मग त्याला काळं फसतो असे तिथले काही लोक होते, त्यांनी ती बातमी प्रसिद्ध केली होती. त्यानंतर आम्ही ती माहिती घेतली. माहिती घेतल्यानंतर जे काही कागदोपत्री नगरपालिका जो कोणी ठेका घेतलाय त्या कामाचा आणि ते काही गोलमाल चाललंय तो त्यांच्या त्यांना माहिती आहे. आम्हाला त्या कामाशी काही घेणं देणं नाही. आमचं म्हणणं एवढं आहे की तो पुतळा पूर्ण स्थितीत लवकरात लवकर उभा राहिला याबाबत आम्ही विचारणा करतोय ना. आणि संबंधित मुख्याधिकाऱ्यांनी जर एखाद्या संस्थेला, व्यक्तीला किंवा कुठे ठेवला असेल पुतळा तर तो कुठल्या अधिकाराखाली ठेवला? भारतीय संविधानाचं कलम एकोणपन्नास अन्वये जे काही महामानवांच्या पुतळ्यांच्या संदर्भात मार्गदर्शक तत्व इथल्या राज्यघटनेनं प्रशासकीय अधिकारी, जिल्हाधिकारी किंवा प्रशासनातल्या अधिकाऱ्यांना दिलेले आहेत, त्याचं पालन केलं का मुख्याधिकारी, प्रशासन अधिकारी आणि नगर अभियंता यांनी? जर ते पालनच केलं गेलं नसेल तर मग शंभर टक्के पुतळ्याची विटंबना झाली. आणि मग आम्ही मनानं तो पुतळा नगरपालिकेच्या सभागृहात ठेवण्यात यावा किंवा छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयात सन्मानानं अभिवादन आणि देखभालीसाठी ठेवण्यात यावा ना. याच्यासाठी एवढ्या दिवसाची काय गरज आहे? चार महिन्यापासून पुतळा गायब आहे. याबाबत आज आम्ही प्रश्न विचारायला लागलो माहिती घेतल्यानंतर, तर बापट साहेब न बोलता समाजातलेच काही ज्यांच्याकडे आता वेगळ्या काही गोष्टी आहेत ते कशाला बोलायला पुढे येतात? आमचं काय त्यांचा प्रश्न मुख्याधिकाऱ्यांना आणि जिल्हाधिकारी साहेबांना आहे, जे चुकलेले आहेत त्यांच्यावर फौजदारी दाखल करा आणि अण्णाभाऊ साठेंच्या अर्धाकृती पुतळ्याचा सन्मान झाला पाहिजे आणि तो व्यवस्थित देखभाल आणि अभिवादनासाठी योग्य ठिकाणी शासनाच्या आधिपत्याखाली तो पुतळा ठेवला गेला पाहिजे, एवढंच. बेमुदत आमरण उपोषणाला मी पाणी घेत नाहीये, मी अन्नही घेत नाहीये, मी बेमुदत आमरण उपोषणाला बसलोय. माझ्या जीविताचा प्रश्न काही निर्माण झाला कारण मी समाजाच्या भावनांचा आदर करून लोकशाही संवैधानिक मार्गाने उपोषण करतोय. जर यामध्ये आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला तर त्याला सर्वस्वी जबाबदार इथले नगरपालिकेचे मुख्याधिकारी, नगर अभियंता दिलीप छिद्रे साहेब आणि जिल्हाधिकारी जबाबदार राहतील. कारण जिल्हाधिकारी ह्यामध्ये ठोस निर्णय घेत नाहीत, गांभीर्य दाखवत नाहीत, म्हणून ते जबाबदार राहतील. आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तरी हेच प्रशासकीय अधिकारी जबाबदार राहतील याची नोंद घ्यावी.